Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, BMS तसेच BHMS cap round 3साठी finally seat matrix आलेली आहे. या ठिकाणी जर आपण गव्हर्नमेंट BMS कॉलेजचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅप राऊंड 3साठी गव्हर्नमेंट BMS कॉलेजेसमध्ये 304 जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही ही संख्या पाहू शकता. तसेच जर आपण सेमी व प्रायव्हेट BMS कॉलेजचा विचार केला तर या राऊंडसाठी काही नवीन कॉलेजला देखील मान्यता मिळाली आहे. या ठिकाणी आपण हे कॉलेज पाहू शकतो, नाशिक येवला या ठिकाणी हे एक नवीन कॉलेज ॲड झालेलं आहे व या कॉलेजच्या ज्या जागा आहेत त्या 85 जागा स्टेट कोटातील विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतील. तसेच अशाच पद्धतीने अहिल्यानगर या ठिकाणी देखील जे RJ Swami medical college आहे आयुर्वेदिक, ते देखील या राऊंडमध्ये आलेलं आहे. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट BMS कॉलेजेसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत. जर आपण एकूण संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 2169 जागा कॅप राऊंड 3साठी रिक्त आहेत. तर अशा पद्धतीने ही कॅप राऊंड 2 स्टेट कोटाची सीट मॅट्रिक्स आहे. जर आपण BHMS कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, BHMS कॉलेजेसमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही ही संख्या पाहू शकता, 1745 जागा कॅप राऊंड 3साठी व्हॅकंट आहेत. तसेच जर आपण ऑल इंडिया कोटाच्या सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर यावर्षी ऑल इंडिया कोटामध्ये एक एक्स्ट्रा राऊंड घेण्यात आलेला आहे व या राऊंडची देखील सीट मॅट्रिक्स आपल्याला मिळाली आहे. या ठिकाणी आपण जर BMS कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 3साठी जवळपास 210 जागा रिक्त आहेत. तर 210 विद्यार्थ्यांचं BMSचं स्वप्न ऑल इंडिया कोटामार्फत पूर्ण होणार आहे. या ठिकाणी आपण हे एक नवीन कॉलेज पाहू शकतो, राष्ट्रीय आयुर्वेद कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संभाजीनगर हे एक नवीन कॉलेज कॅप राऊंड 3मध्ये आलेलं आहे. ज्याही विद्यार्थ्यांना व्हॅकन्सीनुसार कॅप राऊंड 3ची जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे ती तयार करून हवी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. आजपासून महाराष्ट्रामध्ये BMS तसेच BHMS cap round 3साठी चॉईस फिल सुरू झालेली आहे. जर तुम्हाला व्हॅकन्सीनुसार कॉलेजेसची निवड यादी हवी असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.